नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल TechGovJobs या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ट्रक खरेदीवर मिळणार मिळणार आहे नऊ लाखांचे अनुदान. तर ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. आज आपण ट्रक खरेदीवर मिळणारे नऊ लाखांचे अनुदान या योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी, ट्रक खरेदीवर मिळणारे नऊ लाखांचे अनुदान. तर बघा या योजनेची संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या योजनेअंतर्गत किमान पाच हजार सहाशे इलेक्ट्रिक ट्रक रस्त्यावर सुरू करण्याचे शासनाद्वारे उद्देश आहे. या योजनेचा सुद्धा पाच हजार सहाशे लाभार्थ्यांना डायरेक्ट इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी मधून मिळणार आहे. या योजनेकरिता शासनामार्फत अंदाजे शंभर कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे जमा. दिल्लीमधील वाढते प्रदूषण लक्षात घेता फक्त दिल्लीसाठीच अकराशे इलेक्ट्रिक ट्रक इलेक्ट्रिक सबसिडी योजना मार्फत देण्यात असल्याची माहिती सुद्धा उद्योग मंत्र्यांनी दिली आहे. आता या योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक ट्रक वर अनुदान किती मिळेल आणि ते कसे मिळवायचे याची सविस्तर माहिती आपण खाली किंवा पुढे दिलेल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. तर चला आपण बघूयात इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी किती मिळणार आहे अनुदान. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर जितके ट्रकला चाक जास्त तेवढे अनुदान सुद्धा जास्त मिळणार आहे. आम्हाला मिळालेल्या अधिकृत माहितीच्या आधारे जास्तीत जास्त एक इलेक्ट्रिक ट्रकवर नऊ लाख साठ हजार एवढी सबसिडी लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. ही subsidy P M E driver पोर्टलद्वारे डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. होय, खूप चांगली गोष्ट आहे ही. आता या योजनेचा उद्देश काय असणार आहे आपण ते पाहूयात. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मग ते इलेक्ट्रिक स्कूटर असो वा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, यावरती अनुदान देऊन नागरिकांना खरेदीसाठी प्रोत्साहन केले जात आहे. त्याचप्रमाणे अवजड वाहन म्हणजेच इलेक्ट्रिक ट्रक सुद्धा मार्केटमध्ये उभे केले जाणार आहेत. हे सुद्धा उद्योजकांनी खरेदी करून प्रदूषण कमी करण्यास मदत होण्यासाठी इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी योजना राबवण्यास शासनाचा उद्देश आहे. डिझेल पेट्रोलच्या वाहनांमुळे वाहनांमुळे किती हवा प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण होते हे आपल्याला वेगळे सांगायची गरज नाहीये, हे सर्व तुम्हाला माहितीच आहे. कारण हिवाळ्यामध्ये जे दिल्ली आणि मुंबई सारख्या शहरांमुळे प्रदूषणामुळे हाल होतात त्यांच्याशी आपण चांगलेच परिचित आहोत. त्यावर उपाययोजनाचा एक भाग म्हणून सरकारचा अनुदान हा या अनुदानाचा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेचे फायदे काय असणार आहेत? या अनुदानाच्या माध्यमातून ट्रक खरेदीदाराला फार मोठी आर्थिक मदत होणार आहे. तसेच इलेक्ट्रिक ट्रकची बॅटरी असणार आहे तिची पाच वर्षापर्यंत वॉरंटी किंवा पाच लाख किलोमीटरपर्यंत चालेपर्यंतची वॉरंटी सुद्धा सरकारद्वारे जाहीर केली जाणार आहे. एवढेच नाही तर वाहन मोटार जी असणार आहे त्याची सुद्धा पाच वर्षाची वॉरंटी देखील मिळणार आहे. त्यामुळे पाच वर्षापर्यंत लाभार्थ्याला मेंटेनन्सची सुद्धा काळजी करायची गरज नाहीये. अर्जदार हा वोल्टो, आयशर, अशोक लँड अशोक लँडेड आणि महिंद्रा सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या तरुकावर हे अनुदान मिळू शकते.
आता पाहूयात योजनेची पात्रता ही काय असणार आहे. ज्या योज ज्या उद्योजकांना डिझेल किंवा पेट्रोलचा ट्रक आधीच असेल त्याला मात्र या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये. होय, ज्याच्याकडे ट्रक नाहीये, डीझ त्याच्याकडे ट्रक नाहीये, कोणतीच जर ट्रक नसेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पी एम ई ड्राईव्ह पोर्टलवर अर्ज करणे बंधनकारक आहे. P M E drive portal. तसेच यादी जर जुने डी तसेच यादी जर जुने डिझेलचे ट्रक आहे तर ते रद्द करणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्हाला इलेक्ट्रिक ट्रक सबसिडी दिली जाणार आहे. ही योजना फक्त भारताचे नागरिक किंवा रहिवासी असलेल्या उद्योजकांना सुरू करण्यात येणार आहे. यासाठी फक्त भारताचा रहिवासी रहिवासी असणं आवश्यक आहे. निष्कर्ष, याआधी आपण इलेक्ट्रिक वाहन सबसिडी योजनेचे नाव नक्कीच ऐकले असेल. त्यामध्ये इलेक्ट्रिक कार आणि स्कूटरचा समावेश होता. आता मात्र केंद्र सरकारने अवजड वाहनांसाठी ही नवीन योजना राबवण्यास हाती घेतली आहे, जी नवीन सिमेंट, पोलाद आणि ट्रान्सपोर्ट उद्योजकांसाठी मोठी संधी आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ट्रक सबसिडी योजना मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जर तुम्हाला या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा आहे ते पाहायचं असेल तर मला कॉमेंट करा. मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ अप्लाय कसं करायचं आहे त्याच्यावरती बनवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.